N P N कॉन्व्हेंटच्या सर्वच शिक्षक महिला वर्गांनी यावेळेस पार पॅरेंट्स मीटिंगसोबत पालकांसोबत एक वेगळं नातं, ऋणानुबंध वाढवण्यासाठी हळदीकुंकाच्या निमित्ताने तिळाचा गोडवा सर्वांच्या मध्ये राहावा व पॅरेंट्समध्ये आपल्या विद्यार्थ्यांचे आणि आपले नाते सुदृढ व्हावे यासाठी हळदीकुंकाचा कार्यक्रम संगीता जाधवताई संचालिका यांच्या मार्गदर्शनाखाली ठेवलेला असून या कार्यक्रमाचे उद्घाटन मोहिनी इंद्रनील नाईक समाजसेविका यांनी केलेले होते. यावेळेस त्यांच्या स्टाफमधील प्रीती मॅमनी आम्हाला दिलेली एक छोटीशी बाईट व त्यांच्यासोबत हळदीकुंकाचा कार्यक्रम आम्ही आनंदाने उत्साहाने साजरा केला, त्याबद्दल आपण पाहूया.
मॅम, सांगा, आज सव्वीस जानेवारी निमित्त तुम्ही जे हळदी कुंकू ठेवलेलं आहे त्याचा मोटो नेमकं काय आहे?
आज सव्वीस जानेवारी निमित्त आम्ही स्कूलमध्ये, आमच्या शाळेमध्ये आम्ही एम पी एन कॉन्व्हेंट येथे अ, पहिल्यांदाच अ, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आम्ही अ, अ, आयोजित केलेला आहे.
आयोजित केलं.
याच्या मागचा उद्देश फक्त हाच आहे की पालकांना आमच्या शाळेमध्ये येण्याची आणि एक आनंद त्यांना भेटण्याची, म्हणजे आनंदाच्या अ, रूपाने ते येतील आमच्यासोबत, त्यांचे काही सुखादुःखाचे क्षण त्यांच्या विद्यार्थ्यांसोबत झालेल्या घ- असं तर आम्ही पॅरेंट्स मीट्स ठेवतोच, पण यावेळेसही त्यांचा वेगळा आनंद त्यांना भेटावा याची आमची अपेक्षा होती. त्या याने आम्ही हे अ, कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, अ, समाजाच्या अ, हळदी कुंकवाच्या व्यतिरिक्त इथे सामाजिक ऐक्य धरून, म्हणजे प्रत्येकच जातीचे इथे हळदी कुंकाला सगळ्या जातीचे मिळून एका जागी येऊन आम्ही हळदी कुंकू याचं आयोजन केलेलं आहे.
सायलेंट करा. ओके.
धन्यवाद. मी अ, प्रीती संदीप पोळकट, अ, इथे मी अकॅडमिक हेड म्हणून काम करते आणि अ, मला इथे प्रीती मॅडम इंग्लिशचे टीचर म्हणून ओळखले जाते. धन्यवाद. आता एकेकाने असं करायला लावू का हाताने हे? तिकडून घे ना.
नमस्कार.
अशा सर्व स्तरावरच्या बातम्यांसाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मी रेश्मा शिंदे, पुन्हा एकदा.
चला, thank you so much.